गद्दार पुत्र श्रीकांत शिंदेने राज ठाकरेंवर टीका करून मोठी घोडचूक केली. कारण श्रीकांत शिंदेंची पुढची खासदारकी आजच धोक्यात आली. 2029ला हा पुन्हा निवडून कसा येतो? याच्या बापाने 2024 लोकसभेला राज ठाकरेंसमोर पायघड्या घातल्या होत्या. माझ्या पोराला पाठिंबा द्या. हा गद्दार पुत्र स्वतः शिवतीर्थावर गेला होता, राजसाहेब आमच्याकडे सभा घ्या. ही आहे श्रीकांत शिंदेंची लायकी. एकट्या उद्धव ठाकरेंनी महायुतीला 41 खासदारवरून 17 खासदारवर आणून ठेवलं. एका भावाने एवढं नाकीनऊ आणलं होतं, आता तर दोघं भाऊ एकत्र आलेत. दोघं मिळून महायुतीच्या चिंधड्या उडवतील. टीप: फक्त मतचोरी, ईव्हीएममध्ये गडबड झाली नाही तरच.
मी जेव्हा शिवसेनेत होतो, मी जेव्हा शिवसेनेत होतो.
काल श्रीकांत शिंदेचं, कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदेचा एक व्हिडिओ माझ्या पाहण्यामध्ये आला. सन्माननीय राज साहेबांना काहीतरी बोलून दाखवायचा प्रयत्न करत होते. श्रीकांत eknath shinde kalyan लोकसभेचे मनसेच्या त्या सभेनंतर झालेले खासदार हे श्रीकांत एकनाथ शिंदे. आठवण करून द्यावी लागते बरं का या गोष्टींची. आता काय म्हणाले श्रीकांत एकनाथ शिंदे? हे म्हणतात, म्हणजे राज साहेबांचं ते स्टेटमेंट होतं की गडांवर, छत्रपती शिवरायांच्या गडांवर तुम्ही नमो पर्यटन केंद्र उभारताय. सत्ता असो सत्ता नसो, वर असो खाली असो, फरक पडत नाही, जशी उभी राहतील तशी फोडून टाकायची. ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला, हे म्हणतात यांना दुसरं काही करता येत नाही. बघा हे कोण म्हणतंय? श्रीकांत एकनाथ शिंदे, मनसेच्या सभेनंतर कल्याणचे झालेले हे खासदार. हे म्हणतायत की यांना दुसरं काही करता येत नाही, त्यामुळे यांना तोडफोडीची भाषा येते. आता तोडफोडीची भाषा ही श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी खरंच करावी का? अख्खा उभा शिवसेना पक्ष फोडणाऱ्यांनी या फोडाफोडीच्या गोष्टी कराव्या का? मला खरं तर हे वाक्य ऐकल्यानंतर कुठेही असं वाटलं नाही की काहीतरी मी चुकीचं तर नाही ऐकत आहे. ज्यांच्या जीवावर, ज्या मनसेच्या जीवावर, सन्माननीय राज साहेबांच्या त्या पाठिंब्याच्या जीवावर या सबंध महायुतीचे जवळपास 9 खासदार वाढले. म्हणजे यांचे आले किती होते? 48 पैकी महाराष्ट्रामध्ये 17 खासदार आले होते ना. त्या 17 पैकी 9 खासदार ज्या मनसेच्या जीवावर वाढले, लक्षात घ्या, त्या मनसेला आज हे प्रश्न करतायत की ज्यांना काहीच करता येत नाही. तुम्हाला त्या 9 खासदारांची मी यादी सुद्धा दाखवू शकतो बरं का. सगळ्यात पहिली जागा जर तुम्हाला दाखवायची झाली तर अकोल्याची येते. अकोल्यामध्ये 40 एक हजारांचा डिफरन्स आहे फक्त. अकोल्याची जागा, बुलढाण्याची जागा, कल्याणची जागा, ठाण्याची जागा, कल्याण आणि ठाणे विशेष अंडरलाईन करा. मुंबई उत्तर पश्चिमची जी 47 मतांनी पडली होती रवींद्र वायकरांची, रत्नागिरी सिंधुदुर्गाची जिथे स्वतः नारायण राणे निवडून आले, तिथे सुद्धा मनसेला <clears throat> त्यांनी पायघड्या घातल्या होत्या, आमच्याकडे सभा घ्या, आमच्याकडे सभा घ्या. आणि आज नितेश राणे राजसाहेबांना सुद्धा प्रश्न करताय. ही कृतज्ञता आहे, ही कृतज्ञता आहे. पुढे हातकणंगलेची जागा 25 एक हजारांचा फरक, साताऱ्याची जागा 32 हजारांचा फरक, मावळची जागा 9 जागा, म्हणजे ह्यांचा कारभार कितीवर आटोपला असता माहिती? 48 पैकी 8 जागांवर आटोपला असता. मला तो अविनाश जाधवांचा व्हिडिओ चांगलाच आठवतो. त्यावेळेस अविनाश जाधवांना प्रश्न केला होता, ज्यावेळेस यांची उलटी सुलटी स्टेटमेंट चालू झाली होती राजसाहेबांच्या विरोधातली, अविनाश जाधव म्हणाले होते, या महायुतीला मनसे काय आहे ना हे चांगलं माहितीये, यांचा कारभार कितीवर आटोपला असता त्याची मी तुम्हाला जी यादी वाचली, जर अविनाश जाधवांचा हा स्टेटमेंट.
युतीला नीट माहिती आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा काय कार्यकर्ता किती हार्डकोररित्या आदेशाचं पालन करतो आणि त्यांनी ह्या लोकसभेला ते पाहिलं आहे. नाहीतर मला वाटतं 3 आणि 4वरच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट जाऊन थांबले असते, पण मनसेच्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम त्याच्यामुळे त्यांची ती संख्या वाढलेली आहे.
एकनाथ शिंदेची कारकीर्दच मुळात बाळासाहेबांच्या काळातली नाही. ती कारकीर्द म्हणजे 2003 साली शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून उद्धव साहेबांनी सूत्र हाती घेतली आणि सगळ्यात पहिले एकनाथ शिंदे आमदार जे झाले ते 2004 साली झाले. सगळ्यात पहिली आमदारकी म्हणजे पहिल्याच आमदारकीची टर्म त्यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना घेतली होती. पहिलं तिकीट उद्धव साहेबांच्या काळात मिळालेलं आहे. बाळासाहेबांना जे बाळासाहेबांचे झाले नाही ते सन्मान्य राजसाहेबांचे काय होणार, यापेक्षा जे उद्धव साहेबांचेच झाले नाहीत ते राजसाहेबांचे काय होणार. ते पुढे त्यांनी आणखी एक शब्द वापरला, तो अतिशय महत्वाचा आहे, या बाप बेट्याची दानत मी चांगलीच ओळखतो. हे कोण म्हणालं? सन्मान्य राजूदादा पाटील म्हणाले. जो विषय निघाला होता सन्मान्य राजसाहेबांकडनं, मी अतिशय 1 to 1 1 to 1 एकेका विषयाला टच करणार आहे. राजसाहेब काय म्हणाले, ते नमो पर्यटन केंद्र हे फोडून टाकायचं. राजसाहेब हे कधीच म्हणाले नाहीत की पर्यटन केंद्र झालं नाही पाहिजे. त्यांचा आक्षेप आहे तो नावाला, नमो या शब्दाला. म्हणजे छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांवर नरेंद्र मोदी पर्यटन केंद्र, नरेंद्र मोदी पर्यटन केंद्र शिवनेरी, नरेंद्र मोदी पर्यटन केंद्र रायगड, दुर्गदुर्गेश्वर रायगड, हे ऐकताना कानात शिशाचा रस ओतल्यासारखा वाटतो. विचार करा, म्हणजे छत्रपतींच्या किल्ल्यावर शिवपर्यटन केंद्र असू शकतं, शंभू पर्यटन केंद्र असू शकतं, पण नमो पर्यटन केंद्र कसं काय? म्हणजे छत्रपतींच्या किल्ल्यावर छत्रपतींच्या शिवाय नावं कशी काय येऊ शकतात? ही संकल्पना तरी कशी मनात येऊ शकते? कुठून कुठे काय भेसळ करायची, म्हणजे कशाशी काय खातं यांना माहित सुद्धा नाही, पण तो नमो शब्द इथे आणला. आता विचार करा, मला एक नवल वाटतं, गुजरातमध्ये असं एखादी वास्तू आहे का की ज्याला मराठी माणसाचं नाव आहे किंवा एखादं असं पवित्र स्थळ आहे ज्याचं नाव मराठी माणसाच्या नावाने किंवा थोर पुरुषांच्या नावाने, जे मराठी थोर पुरुष आहेत त्यांच्या नावाने, अजिबात सापडणार नाही. पण इथे ते घाट घातला गेलाय नमो नावाने करण्याचा. म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी किती चाटुगिरी करणार हा शब्द जास्त झोंबलेला दिसतो इथे. मुख्यमंत्री पदासाठी किती चाटुगिरी करणार म्हणजे बाळासाहेबांच्या नावाने पक्ष चालवायचा आणि गुलामी मात्र कमळीची करायची. आपण हे पाहताय, ही शिवसेना होऊ शकत नाही. अशा प्रकारचं आजवर कधी, आजवर कधी अशा प्रकारचं आजवर कधी शिवसेनेनं केलं नाही. नमो पर्यटन केंद्र, नमो योजना, नमो याव योजना, नमो त्याव योजना, हेही सगळं ठीक. तुम्हाला आणखी एक व्हिडिओ ऐकवतो. यांचेच ठाण्याचे खासदार नरेश म्हस्केंचं हे स्टेटमेंट ऐका. निवडणुकीच्या काळातलं आपल्यामध्ये एकी असली पाहिजे. आपण सर्वांनी, मी सर्व शिवसैनिकांना सांगितलेलं आहे की इथून पुढे आता आपण नमो सैनिक म्हणून काम करणार. तुम्ही ऐकलं असेल त्यांचं हे स्टेटमेंट, नसेल ऐकलं तर हा व्हिडिओ पहा.
शिवसेनेचा, हा भाजपाचा, हा राष्ट्रवादीचा हा प्रश्नच येत नाही. आमच्या दृष्टीने आपण सर्व नमो सैनिक आहोत.
खरी शिवसेना कोण आणि बोगस कोण हे तुम्हा सर्वांसमोर वारंवार सिद्ध होत आहे. एक गोष्ट इथे प्रकर्षाने नमूद करावी लागेल, तुम्हा आम्हा सर्वांवर, महाराष्ट्रावर देवाचा आशीर्वाद होता. कारण कोविड सारख्या महामारीच्या काळामध्ये जगभरावर हे संकट ओढावलं होतं. अशा महामारीच्या काळामध्ये आपल्या राज्याचं नेतृत्व उद्धव साहेबांच्या हाती होतं. असो, यांनी कधीतरी आपल्या वक्तव्यांखालची म्हणजे मीडियावरच्या वक्तव्यांखालची कमेंट्स वाचावीत, लोकांच्या प्रतिक्रिया वाचाव्यात आणि लोक काय म्हणतात जरा काहीतरी पाहावं, लोकांच्या मनात आपल्याविषयी काय विचारते जरा पाहावेत. काही कमेंट्स अशा असतात, कुठलंही माध्यम घ्या, अगदी एबीपी माझा घ्या, TV9 घ्या, साम मराठी घ्या, झी 24 तास घ्या, कुठलंही माध्यम घ्या, याच्या खालच्या कमेंट्स लोकांच्या वाचवत सुद्धा नाहीत, म्हणजे वाचायला सुद्धा कसतरी वाटतं. अशा कमेंट्स लोक इतके अग्रेशन मध्ये, रागामध्ये बोलत आहेत. काहीतरी वाचा आणि मग ठरवा कोण बरोबर कोण चूक आणि कोण काही करू शकतं का आणि कोण तोडफोड करतं.